नॉनव्हेज खाणाऱ्या प्रत्येक खवय्याला सुकी मासळी म्हटले की बघूनच नुसतं तोंडाला पाणी सुटतं. आज आपण चमचमीत आगरी कोळी पद्धतीत कर्दी बटाट्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. कमीत कमी साहित्यात मस्त झटपट आणि चमचमीत भाजी तयार होते, जी तुम्ही चपाती, भाकरी, भाताबरोबर खाऊ शकता. एकच करून ठेवलं की अगदी सगळ्यांबरोबर ही चालू शकते. रेसिपी संपूर्ण बघा, कारण यामध्ये कर्दी स्वच्छ कशी करायची, वर्षभर स्टोअर कशी करून ठेवायची आणि सगळ्या टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चला तर मग सुरुवात करूया. आता सध्या उन्हाळा सुरू आहे. उन्हाळ्यामध्ये चांगल्या क्वालिटीची आणि बऱ्यापैकी करकरीत स्वच्छ कर्दी आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध मिळते. आता 5-6 महिन्यासाठी, वर्षभरासाठी जशी तुम्हाला कर्दी लागते तशी चांगल्या क्वालिटीची कडक झालेली कर्दी तुम्हाला बाजारातून आणायची आहे. सुक्या कर्दीच्या तोंडाचा कडक भाग किंवा काटेरी भाग आणि शेपटाचा थोडासा तुकडा आणि कर्दीच्या मधला हा काटेरी भाग हे सगळं आपल्याला स्वच्छ करून ठेवायचं आहे. बस इतकीच आपल्याला स्वच्छ तयारी करायची आहे. संपूर्ण स्वच्छ करून घेतलं की जास्त प्रमाणात जरी तुम्ही आणत असाल, एखाद्या दिवसाचं किंवा 1-2 तास उन्हामध्ये करकरीत वाळवून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामधला जो मॉइश्चरपणा किंवा ओलसरपणा जो काही उरलेला असेल सगळा सुकून जाईल आणि वर्षभर जरी म्हणाल तर ही कर्दी अजिबात खराब होणार नाही. आता साधारणतः 1 किलो जर तुम्ही कर्दी आणून स्वच्छ करत असाल तर त्याच्यासाठी एक मूठ किंवा एक 150-200 ग्राम प्रमाणात कढीपत्त्याची ताजी पानं ती सुद्धा थोडीशी करकरीत उन्हामध्ये वाळवून घ्या आणि ती कडक किंवा कुरकुरीत झालेली कढीपत्त्याची पानं यामध्ये मिक्स करून साधारणतः वर्षभरासाठी तुम्हाला स्टोअर करता येईल. म्हणजे याला मुंग्यासुद्धा बऱ्यापैकी लागत नाही आणि कर्दी तुमची खराबसुद्धा होत नाही. या पद्धतीने तुम्ही वर्षभर 6 महिन्यासाठी कर्दी स्टोअरसुद्धा करू शकता. तर फक्त कर्दीच नाही तर बोंबील असेल, छोटी करंदी असेल, सुकट असेल, अगदी सगळ्या प्रकारचे तुम्ही सुकी मासळी या पद्धतीने स्टोअर करून ठेवू शकता. आणि अगदी वर्षभर जरी म्हणाल तर याचा घरामध्ये खूप जास्त वास येत नाही किंवा हे खराबसुद्धा होत नाही. तर या पद्धतीने नक्की करून ठेवा. आज आपण कर्दी बटाट्याची मस्त चमचमीत भाजी बनवणार आहोत. तर साधारणतः इथे आपण पाव किलो कर्दी स्वच्छ निवडून घेतली आहे. त्यासाठी एक मोठ्या आकाराचा बटाटा सालं काढून मोठ्या मोठ्या फोडींमध्ये चिरून घेतला आहे. बटाटा आवडत नसेल तर फक्त तुम्ही कर्दी केली तरीसुद्धा चालू शकेल. दुसरीकडे गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की यामध्ये आपण जी कर्दी घेतलेली होती ती सगळी घालणार आहोत. कर्दी सुरुवातीला आपल्याला भाजून घेणं गरजेचं आहे. कर्दी भाजत असताना यामध्ये 2 चमचे कच्चं तेल घालायचं आहे आणि अगदी पाव चमचा मीठ घालायचं आहे. असं केलं की कर्दी लवकर आणि खरपूस आणि मस्त भाजली जाते. शिवाय भाजताना थोडंसं याला मीठ लागलं की खाताना पानचटसुद्धा लागत नाही. तर साधारणतः एक 2 ते 3 मिनटं मोठ्या आणि कमी आचेवर अगदी तळापासून ढवळत एक मस्त खरपूस भाजून घेतलेला आहे. हलकासा रंग बदललेला आहे आणि सुरुवातीपेक्षा हा मस्त कुरकुरीत झाल्यासारखा तुम्हाला इथे दिसत असेल. अशी कर्दी भाजून घेतली की भाजीला चव अगदी छान येते. तुम्ही कधी करत नसाल तर एकदा नक्की करून बघा.
भाजून घेतलेली खरपूस कर्दी एका सेपरेट वाटीमध्ये काढून घेणार आहोत आणि यामध्ये भरपूर साधं पाणी घालणार आहोत. भाजून घेतल्यानंतर पाणी घालायचं आणि स्वच्छ आपण याला धुवून घेणार आहोत. धुत असताना अजिबात खूप जास्त चोळायचं नाही, कारण यातली चव निघून जाते. पाणी घातल्यानंतर फक्त हातावर हलक्या हलक्या हाताने आपण हे करून घेणार आहोत, म्हणजे धूळ माती काही लागली असते तळाला जाऊन ती बसून कर्दी अगदी स्वच्छ मिळते. अशी स्वच्छ झाली की याला 1-2 मिनिटांसाठी अशीच आपण पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. छान फुलेल आणि शिजायला सुद्धा खूप जास्त वेळ लागणार नाही. आता सेम कढई पुन्हा गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. आवश्यकतेनुसार तेल कमी अधिक करू शकता. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. ते इथे आपण एक हिरवी मिरचीचे तुकडे घेतलेत, एक मोठा कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे, 7 ते 8 लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर या भाजीला शक्यतो लसूण ताजाच घाला आणि आल्याचा उपयोग इथे करायचा नाही, थोडासा उग्र फ्लेवर येतो. आता हे सगळा कांदा, लसूण, खोबरं असं 2 मिनटं चांगल्या बदामी रंगावर आपण परतून घेणार आहोत. रंग छान बदलला पाहिजे किंवा थोडासा क्रिस्पी गोल्डन रंगाचा झाला पाहिजे. असा हा रंग झाला की यामध्ये आपण 2 मध्यम आकाराचे किंवा मोठा असेल तर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला 2 मिनटं चांगला नरम होईपर्यंत, चांगला शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. टोमॅटोसुद्धा छान नरम झालेला आहे. आता रोजच्या वापरातले काही घरगुती मसाले घालणार आहोत. आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये हे मसाले अगदी सहज उपलब्ध होतात. अगदी पाव चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचाभर आपण इथे आगरी कोळी मसाला घेतलेला आहे, जो आपल्या कुकिंग तिकीट मराठीचा आहे. कोणत्याही प्रकारची सुकी मासळी असेल, मच्छीचं कालवण असेल, मच्छी फ्राय असेल, कोणतंही नॉनव्हेजचा प्रकार असेल, अगदी रोजच्या भाज्यांनासुद्धा तुम्ही हा आगरी कोळी मसाला वापरू शकता. आपला हा मसाला वापरल्यानंतर इतर कोणताही मसाला तुम्हाला यामध्ये वापरावा लागत नाही. आता यामध्ये एक 2 ते 3 पानं आपण इथे आमसुलं घातलेली आहे. तुम्ही कोकम आगळ घालू शकता, चिंचेचा कोळ आवडीप्रमाणे वापरू शकता. छान चटपटीत आणि मस्त फ्लेवर तुमच्या या भाजीला येतो. आता हे सगळे मसाले साधारणतः तेल सुटेपर्यंत 1 मिनिटभर अगदी मध्यम आचेवर आपण छान भाजून घेतलेले आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. यामध्ये आपण फक्त आगरी कोळी मसाला, थोडीशी हळद पावडर घातलेली आहे. वेगळे कोणतेही मसाले आपण इथे वापरलेले नाही. फोडणी मस्त खमंग झाली की यामध्ये बटाटा आणि कर्दी घालणार आहोत आणि चवीपुरतं मीठसुद्धा घालणार आहोत. कर्दी वाळवत असताना याला थोडंसं मीठ लावलं जातं. कोणतीही सुकी मासळी असते त्याला मीठ लावूनच वाळवलं जातं, म्हणून मीठ घालताना चवीपुरतं किंवा थोडंसंच मीठ घालायचं आहे. तर इथे आपण फक्त पाव चमचा मीठ घातलेला आहे. आता या मसाल्यांमध्ये सगळी जिन्नस साधारणतः 2 मिनिटं मस्त खरपूस रंगावर छान सुगंध येईपर्यंत परतून घेणार आहोत. तर बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे आणि सगळ्या घरात जो काही सुगंध पसरला आहे मी तुम्हाला शब्दात व्यक्त करू शकत नाही.
आता हा आपला आगरी कोळी मसाला अगदी कोणत्याही प्रकारची सुकी मासळी असेल, फिश फ्राय असेल, फिश रस्सा असेल, चिकन मटन वजरी कोणत्याही प्रकारचं आगरी जेवण असेल त्याला तुम्ही वापरू शकता. कर्दी बटाटा फोडणीमध्ये साधारणतः 2 मिनिटं आपण छान परतून घेतलेला आहे. आता ही भाजी तुम्हाला सुकी करायची असेल तर पाणी थोडंसंच घालायचं आहे. थोडी रसरशीत किंवा थोडीशी भाकरी चपाती भाताबरोबर खाता येईल असं करायचं असेल तर पाण्याचा थोडा जास्त उपयोग करायचा आहे. साधं पाणी घातलं तरीसुद्धा चालू शकेल. पाणी घातलेलं आहे, छान एकजीव करून घेतलेलं आहे. हलकीशी उकळी आली की झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर आपण ही शिजत ठेवणार आहोत. आता सुरुवातीलाच मस्त खरपूस भाजून घेतल्यामुळे याला फार जास्त वेळ शिजायला लागत नाही, शिवाय बटाटा शिजायला जास्त वेळ लागत नाही. एक 7 ते 8 मिनिटात मस्त तुमची ही कर्दी बटाट्याची आगरी पद्धतीत चमचमीत भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. जर आणखीन थोडीशी पातळ भाजी हवी असेल तर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याला छान एक उकळी आणायची आहे. तर बटाटा आणि कर्दी दोन्हीसुद्धा इथे छान शिजलेला आहे, छान मऊसूद झालेला आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. सगळ्या शेवटी भरपूर कोथिंबीर भुरभुरायची आहे आणि खाण्यासाठी तयार झालेली आहे आगरी पद्धतीत चमचमीत आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीत नॉनव्हेज खाणाऱ्या प्रत्येक खवय्याला आवडणारी कर्दी बटाट्याची भाजी. तर नक्की करून बघा कसं झालंय, कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे ऑर्गॅनिक शुद्ध मसाले जर तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, हायचा मेसेज करून मसाले ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.